रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सकाळी तुम्ही बघितलं असेल <clears throat> झाड कोसळून, वाळकं झाड कोसळून मोडलेले याचे तुटलेल्या तारा लाईटच्या, आणि त्यामुळं सकाळीच एका गावातल्या आमच्या पूर्ण लाईट गेलेली होती आणि त्यासाठी 11 वाजता येणार होते वायरमॅन. आणि वायरमॅन आले असतील आणि त्यांनी कामही चालू केलं असेल, पण मी लवकर शेळ्या सोडल्यात आज, का तर सारखाच पाऊस असल्यामुळं शेळ्यांना चारा मनसोक्त भेटत नाही, म्हणून शेळ्या लवकर सोडून आज मी रानात लवकर आलेलो आहे. आणि तसा दिवस बघायला गेलं तर आज मी बराच लांब गेलो नाही, जवळपास शेळ्या चारल्यात आहे. आणि पावसानं खूप सकाळपासून जोरदार पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या पाठीमागं इथं ऊसात पाणी साचलेलं आहे आणि वरच्या साईडनं बघा तुम्ही बघू शकता, बॅक साईडनं पाणी वाहतंय जोराजोरानं आणि ओढ्याला भरपूर पाणी आलेलं आहे. आणि असेच पाणी जास्त असल्यामुळं काय करताच येत नाही ना, आणि पाऊस सारखा झिरी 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 चालू आहे. मी सध्या छत्रीत आहे, छत्री तुम्ही बघित असेल बघा, छत्रीतच आहे, छत्रीतच असून व्हिडिओ बनवतो मी, म्हणूनच छत्रीच्या आतमध्ये मोबाईल धरून मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तुम्ही समजून घेशील माझा प्रॉब्लेम, का तर सारखं पावसाने झिरी झिरी झोड मार दिल्यामुळं काहीच करताच येत नाही ना, ना व्हिडिओ बनवता येत ना काय करतायत. आणि लई मार लई झोडते सकाळपासून उभी धार पावसाळा चालू आहे. तुम्हाला एक मध्ये व्हिडिओमध्ये मी आमच्या नदीचा एक भावाच्या पोरानं मला व्हिडिओ पाठवला, मी पाठवतो मध्येच तुम्हाला. तुम्ही बघू शकता भरपूर असं पाणी नदीला आलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं 6 दिवस असा बडीमार पावसाचा राहणार आहे, भरपूर असा पाऊस पडणार आहे. आणि त्या पावसाच्या तडाख्यातच काय आलं माहिती आहे का, ते पाऊस लागत असतानाच त्या पावसा रिमझिम पावसातच झाडाला पाणी जाऊन जाऊन झाडाच्या आतमध्ये झाड पूर्णपणे डॅमेज झालेलं आतनं आणि ते पडलेलं आहे लाईटच्या तारावर. आणि लाईटच्या तारावर पडल्यामुळं सगळ्या वायरांचा नुकसान झालं आहे, पण त्याच्यात जीवितहानी काय झाली नाही, कोणाला इजा फटका झालेला नाही त्याच्यापासून. का तर त्याच्याजवळ जायच्या अगोदरच मी तर मला बघितल्या बघितल्याच मी घरात पळत गेलो. आमची मंडळी लवकर येते ना माझ्या पाठीपाठ, तर तिला म्हटलं काय येऊ नकस, तू घरात थांब, वरच्या साईडनं वाट आहे तिकडं ये, या वायरातनं काय येऊ नका, नाही तर करंट लागेल, ओल्या भिजलेला रस्ता असल्यामुळे त्याला करंट लवकर लागतो. आणि आमची एक आई गोट्यात असते, मी पळत तिकडं ऐकत गेलो, आईला सांगितलं येऊ नकस, का तर पाऊस लय पडला आणि वायरा तुटल्यात आहे, येशील तर करंट लागेल, काय येऊ नका, घरातच बस. मग हे सगळं सांगून आल्यानंतर वायरमॅनला फोन केला, वायरमॅननं लाईटा बंद केल्या आणि मग त्याच्यानंतर बाकीचं जो प्रोसेस आहे मग गोटा लोटायचा प्रोसेस, गोटाही लोटला आणि शेणाची पाटी भरून ठेवलेली. तर मंडळीला म्हणलं मला उचला, मी टाकून येतो. 2 पाट्या शेणाच्या टाकल्या आणि मग वैरणीला गेलो. अशा रीतीने या सकाळचा रोजचा कार्यक्रम असतो, मी शेणाच्या रोज पाट्या टाकतो. काय करणार, आपली परिस्थिती तशी आहे, त्यामुळं ते सगळं करावं लागते, समजून घ्या मित्रांनो. आणि बराच वेळ झालं, शेळ्याच्या पाठीमाग असल्यामुळे, पाऊस सारखा झिरी झिरी असल्यामुळे आज काय व्हिडिओ बनवू शकलो नाही मी जास्त मोठा, थोडा आहे फक्त समजून घ्या मी त्याच्यामध्ये. मित्रांनो तुम्ही बघू शकता सूर्यवंशीवाडी येथे रात्री अचानक या पावसामुळे पावसाच्या सारखा संत गतीने पडणाऱ्या पावसामुळे झाड ढासळून वायर असं तुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. पण याच्यात मानवहानी काय झाली नाही, पण लाईटा सगळ्या गेल्या इथल्या. आणि तुम्ही बघू शकता हा मोठा आघात रात्रीचा झालेला आहे. पहाटे 6:15च्या दरम्यान 6:15च्या दरम्यान हे जे दिसतंय मोठं झाड इथं बाजूला असणार पडल्यामुळं सगळीकडं लाईटा गेल्या, त्या वायरा बिरा वगैरे तुटल्या. त्या MSCBच्या माणसांना बोलवून सकाळी त्या भीषण अपघात होण्यापासून ते आल्यानंतर लाईट बंद करून मग बाकीचे कार्यक्रम चालू केलेला आहे. बघू शकता मित्रांनो.
गेलं महाराष्ट्रात बघ, सातारा जिल्हा कापलं.
शेळ्या तुम्ही बघू शकता गाराटलेल्या आहेत आणि त्यांचं असं वाटतंय कधी आपण घरी जाऊ आणि घरच्या वडीनं त्या पळण्याच्या मार्गावर व्हायचा, तर मी तशाच अडवून अडवून लावल्यात आहे कुपाडीला, वायच खाऊ देतो आणि मग परत नंतर घरी जायचं. पण काय करायचं, थोडंसं चारल्या पाहिजे. तर मी डोंगराला जात नाही, अशाच कुठनंही कुपाडी कुपाडीने शेळ्या चारतो आणि शेळ्या जोगावल्या की मग ते आपल्या मनानं घरी जायच्या मार्गावर लागतात. आणि मग घरी गेले की अजून गोटा लोटायचा पडला असेल तसंच मला घरी गेले की गोटा लोटायला लागणार आहे शेळ्यांचा. आणि मग शेळ्या कोंडायच्या आणि मग नंतर बाकीचं पाठी टाकायची, मग झालं काम झालं माझं. बघा शकता लहान लहान लेकरं गाराटली ती, लेकरांचंच लय अवघड होतं. लेकरं पळाय बघते तर घरी त्यांच्या आयासने सोडून, पण काय करणार, ते आया तरी जोगावले पाहिजेत. आयांची पोटं भरली तर लेकरं खायला पळणार घरी. आणि तुम्ही बघू शकता आता बघा असे बारीक बारीक ठेंबडे पडते, तर माझ्या छत्रीत असल्यामुळे काय जाणवत नाही, तरी तुम्ही बघू शकता बारीक बारीक ठेंबड्याचा पाऊस पडत आहे, सारखा कंटिन्युटी चालू आहे. 3 दिवस झाला पाऊस असाच कंटिन्यू, तरी मी वाईज थोडं उघडी गावलं की मी व्हिडिओ बनवतो. ती शेळी बघा आता घराच्या मार्गाला मार्गाच होण्याच्या नादातच आहे. तर चला जाऊया शेळी अडवायला. तर तुम्हाला कोयनेला आलेलं पाणी दाखवू शकतो. रामकृष्ण हरी.
मराठी.